तर गाईस
ए मी काय सांगतो, मला ब्रेसलेट टाईप घ्यायचा रे काहीतरी एका
तर चाललोय आता.
खरंच अरे यार त्या ओ जुगनी यो.
आता आम्हाला ना हे स्वेटर द्यायचं आहे, मेन गोष्ट त्याला थोडी थंडी वाजायला पाहिजे म्हणून स्वेटर देऊन टाकवतो त्या पोऱ्याचा.
हाय तोवर मजा करून घेतो.
चाललोयच आता तिकडे, काय पहिली पायरीला चाललोय मित्रांनो. तो तिडच आहे, तो पर्या तिडच आहे.
इकडंच बसलो तर मग त्याच्या
म्हणजे इडं का
नाही, ते खाली ते हॉटेल
अरे दादू
वांगे
हे बाई इड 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 हे बाई हॉटेलमध्ये.
पण नाही उचलत
मित्रांनो, हे हॉटेल पाहून घ्या, तुम्हाला भेटली वेळ नाही याची एक कथा आहे, ती एक दिवस नक्की सांगणार भैया,
भैया सांगणार बरं का, भैया सांगणार.
नक्की सांगणार.
जाऊ आपण त्याच्या दुकानावर, दुकानावर जाऊ आपण, स्पेशल कथा ऐकायची.
वाह क्या एक्टिंग कर रहा है।
तोपर्यंत चला मग जाऊ आपण. तर गाईस आता नारळ फोडून और इधर हम है. बोल ना, काय बोलत होता?
चला गोडे लवकर मित्रांनो, चला चला चला.
अरे कुठं आहे तो?
कोण अरे ते कॉल सुद्धा उचलत नाही येडे. वरती जायला लागलो, वर- वर-
तर मित्रांनो ए गर्दी नाही, पायरीला जायचं ना पायरीला. तर मित्रांनो पायरीला जाऊ राहिलो आम्ही. सेल्फी नाही, व्हिडिओ आहे. तर मित्रांनो हे बघा जोरात पळत पळत येते नाही, दम लागत आहे म्हण. अरे एवढं जेवण येतं अजून.
चेंज झाले जमाना.
बस हवा निकल गई.
चला
अरे माही मी बळते येडे.
चल, इकडे बाथरूम आहे. दमले.
थांबाव कांचे.
चला चला चला, पंखे चाल पळत पळत. दम लागला मित्रांनो.
बस हवा निकल गई.
आणि पब्लिक आपल्या आधी निघाली होती.
चॅनल नक्की सबस्क्राईब करून.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
चला पटापट.
ब्लॉग.
हा, ब्लॉगच आहे. तर गाईस, मी दमत नाही, मला सवय.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
दमले तरी खास दम यायला लागलाय.
अशा तिकडे दाखवलंच आहे.
हम्म?
दाखवलंच आहे.
चल मग, पंख्याने चष्मा काढला.
झाला सुरू.
मी पळत जातो हं.
वाटले.
थोडासा आराम करू आता.
हे आराम नाही.
मग जायचं लगेच.
लगेच जायचं.
हे बरेच हालत पाय. जाऊ इकडे.
बोल्या. तर गाईज, तुम्ही तर कधी टावर पाहिलं नसेल. हे आपला रस्ता नाही तू बोल्या.
देवाचा ते ह्याचा रस्ता नाही.
हा का?
बाहेरचा रस्ता आहे ना.
ते हेच नाही येऊन जाऊन करते.
गाईस,
कावडवालेच रस्ता.
व्यायाम करू. हे गुडघ्याचा व्यायाम होऊ राहिला मित्रांनो.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
रोज उठायला आठ वाजता त्या.
हे तर
अरे आठ काचे दहा वाजत आहे.
तर मित्रांनो गरम झालंय तरी स्वेटर घातलंय कारण थंडीच लय. हे हातपा किती गार पडले पा बरं टच करून.
अच्छा, हमको सिखा रिया है।
हॅलो, अहो किती कॉल करावा, किती कॉल करावा?
लय थंडी वाजते. इकडं व इकडं खाली मित्रांनो हे बघू शकतोय,
अहो बारी क्रमांक पाच.
इकडे वणीगड
बर
सेटिंग होईल का काही?
आणि इकडे हे पायऱ्या आहेत, इकडून माणसं येतात भक्त.
हाय गाईस, तुम्ही तर कधी अशा पायऱ्या चढल्या नसतील.
आणि इकडे डोंगर आहे
नाही काय माहिती, चढ ए चल ए चल
आणि तिकडे ते मार्कंडे ऋषी पर्वत.
ए चाल ए चल. ओ जानू
टाइम लागणार आहे
जग मारले. हे बघा मित्रांनो, दमून गेलेले हे पोरं.
पण किती व्हिडिओ काढा आता. तर गाईस मी दमलो नाहीये. ते माईक जोडू का?
घ्या ना माईक काढ ना, काढ माईक काढ.
जाऊ दे जाऊ दे, येते गर्दीत गेलो खबर जोडून.
अरे लाव लावून घ्या ना येडपटा.
तुम्ही बॅग नाही आणली.
हे पुढं चाललं काय रे?
कल्याण. हा
Bholenath Malekar vlog, Bholenath Malekar vlog. तर मित्रांनो इकडे नवनाथ आणि त्यांचे गुरु दत्तगुरु असं होय रे, आणि त्यांचे गुरु दत्तगुरु. एकदम मस्त प्रेम आहे. आणि सगळे
तुला भेटले यांना आपण बसत होतो गेल्या पाच तासापासून.
नमस्कार.
चला
आमची काही सोय करून द्या इकडे. तुमचं नशीब नशीब फुटका आहे, नाही लटकायचा, नाही लटकणार.
दाबा ना.
घाम आला मित्रांनो, लयच घाम आलेला आहे. आणि माईक पण विसरून आलोय बॅगीमध्येच तिकडं खाली. चला ए चला, काय नशीब आजमावितो भैया, तू नाही करीत काय?
नशीब तर आपलं पण चांगलं आहे, पण थोडे दिवस खराब गेले.
हा काही नाही, चल काही चांगलं नाही. मित्रांनो आता इकडं मंदिरामध्ये आलोय.
तर गाईस लवकरच दर्शन झालंय आमचं. तर खूप मस्त एकदम भारी दर्शन झालंय. तर ते फक्त याच्यामुळे शक्य झालंय, देवाभाईमुळे.
हा हा
आज पहिल्यांदाच जवळून दर्शन घेतलंय देवी आईचं. तर येऊन खूप घाम निघालाय वरती. तर आपण आता इकडे खुश झालाय. ए भैया भैया खुश झाला का नाही तू? तर इकडे भाविकांची गर्दी दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
मी आव- आवाज येतो. हा सप्तशृंगी माते की अरे खरंच मला मोठा झाला. जा ना, जा जा लवकर. अ, जुगनी
तर गाईस खूप लवकर दर्शन झालंय. लेट आलो होतो परंतु लवकर झालंय दर्शन. तर तुम्ही पण दर्शन घ्या एकदम जवळून. तर पंकजने शूटिंग काढली का नाही काय माहिती,
चे- चालू आहे चालू आहे चालू आहे चालू आहे.
काढले ना? नाही नाही
हा काढले काढले मग काढले मग.
घे चल.
हा
तर मित्रांनो आता आलोय आम्ही खाली, पाया बिया पडून मस्त शांततेत.
जाताना चेहरे कसे होते आता सारखे
हा हा हे लय फेमस आहे इन्स्टाला आहे ना?
ए पंक्या
ए दाखव या ना ते नाही का?
काय
कोण आहे? पंकज.
हाय नमस्कार.
ए कॉल आलाय कोणाचा? तर गाईस काय घ्यायचंय रे?
राशीची ना अंगठी?
तर मित्रांनो
राशीची राशीची घ्यायचं आहे का?
इथं आलोय अंगठ्या घ्यायला.
आम्ही आलो अंगठ्या घ्यायला, तुम्ही तर कधी घेतले नसतील.
एक काम करा, घ- घरी बोला, माझ्याकडे आहे घर.
डबल डबल ए सांग ना भैया, ए भैया सांग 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 सांग. अरे बोल ना बोल ना बोल बोल ना.
हॅलो
हे राशी
आयला आयला बाबा, जाऊ दे मरू दे.
कॅमेऱ्याच्या आड
नाही.
तर मित्रांनो आम्ही तर आलोय अंगठ्या घ्यायला, तुम्ही तर नसतील घेतल्या कधी.
कॅमेऱ्याच्या आड बोलायला डायलॉग फेमस करून टाकला तो आज.
ए पंखे घे पटकन चाल.
आवाज नाही येऊन राहिला आहे फोनचा.
ही कडे घ्यायचं ना रे मला तरी म्हणलं.
तर मित्रांनो
हॅलो
दोन मिनिटं.
आता सध्या आलोय खाली इकडं.
हॅलो,
हॅलो
तर आता जाऊ ग गाडीकडे, तिकडं
हॅलो
कट करून डबल लाव.
बॅगीकडं.
पप्पा आहे, मम्मी असतो.
तर गेल्यावर मग चला जाऊ नंतर बघू, थोड्या वेळाने भेटू आपण नंतर परत.
माझी बोटाची होती नाही.
चला मग. तर मित्रांनो आता इकडून काही साखळी बिकळी घेतली आहे. हे बा इकडं बा, हे बा अंग अंगठी घेतली का रे? दोन रु हे मग मित्रांनो दोन रुपये आहेत. तर मित्रांनो तुम्ही सपोर्ट करा, सपोर्ट केल्यावर म्हणजे आपण इकडे हेलिकॉप्टर घेऊन टाकू.
नाही राहून द्या. अहो, तुम जर तुमच्याकडून भेटले ना मला वाईट वाटत.
आपल्या चॅनलला लवकरात लवकर जास्त सबस्क्रायबर वाढवा, म्हणजे हेलिकॉप्टर घेऊन टाकू आपण.
तिकडे असं
दाखव मित्र एकदा असं करून. हां हे बघा लगेच घेऊन टाकू आपण. अरे तर चला मित्रांनो जाऊया आता घरी. आणि भैया म्हणजे आता काय बोलायचं, जाऊ दे मरू द्या, जायचं घरी आता.
विसरून गेलो होतो.
तर चला मित्रांनो आता निघालोय घरी.
या.
हे बघा गाडी. आता चहा प्यायचा का नाही?
नाही, तुम्हाला प्यायचं आहे का? चला.
नाही ना, हे हे दोघं जण निघाले ना. तर चला मग बुटबीट घालूया आता. तर चला मित्रांनो आता आम्ही निघालोय घरी. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आधीच बोललोय, सबस्क्राईब करा, आपल्या माणसाला सपोर्ट करा. तर चला मग भेटूया आपण नंतर आता दुसऱ्या व्लॉगमध्ये. तर चला मग bye bye, tata, take care.